उपवास, थोडंसं चिंतन चतुर्थीच्या उपवासाच्या निमित्तानं. उपवास ही केवळ परंपरा नव्हे तर विज्ञान आणि साधनेचा तो एक अनोखा संगम आहे. हिंदू धर्म अथवा सनातन धर्म ही केवळ पूजापाठ किंवा विधींवर आधारित व्यवस्था नाही आहे. ती एक नित्यनूतन अशी जीवन पद्धती आहे. तिच्यात शरीर, मन, बुद्धी आणि आत्म्याचं संतुलन साधण्यासाठी अनेक मार्ग सांगितले आहेत. त्यातील एक महत्त्वाचा मार्ग म्हणजे उपवास. उपवासाला पौराणिक आणि धार्मिक दृष्टिकोनही आहे. वय कितीही असो, माणसाला कथा किंवा गोष्टी ऐकायला आवडतात, कारण त्या रसाळ असतात. त्यात एखादं महत्त्वाचं तत्त्व हे अनुभवाला कल्पना आणि अद्भुतपणाची जोड देऊन मनावर ठसवलेलं असतं. पुराणकथांमध्ये उपवास हा केवळ अन्नत्याग नव्हता, तर इंद्रिय संयमाचा एक उत्सव मानला गेला होता. एकादशीचं उपवासाचं वर्णन विष्णू पुराणात, शिवरात्रीच्या उपवासाचं महात्म्य शिवपुराणात, तर चैत्र नवरात्रातील व्रताचं वर्णन मार्कंडेय पुराणात सापडतं. देवतांना प्रसन्न करण्यासाठी, मनोवांछित फळ मिळवण्यासाठी किंवा आत्मशुद्धीसाठी उपवास करण्याचे अनेक दाखले आहेत. गणेश ही बुद्धीची देवता, तो विघ्नहर्ता. महाराष्ट्र ही गणेश भक्तीनं न्हालेली भूमी. इथे केवळ भाद्रपदातील गणेशोत्सवच महत्त्वाचा नाही, तर दर महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला, जिला संकष्ट चतुर्थी असं संबोधलं जातं, गणेश भक्त उपवास करतात, प्रार्थना करतात, बाप्पाचं नामस्मरण करतात आणि आराधना करतात. त्यामागे श्रद्धा आहे, तसं पौराणिक, आध्यात्मिक आणि मानसिक कारणही आहे. एक पौराणिक कथा सांगते. एकदा देवदानवांच्या मध्ये संघर्ष सुरू होता. संपूर्ण विश्वात भीतीचं सावट पसरलं होतं. तेव्हा देवांनी पार्वती मातेची शरणागती पत्करली. पार्वती मातेनं आपल्या मस्तकातील तेजातून देवांच्या विघ्ननाशासाठी गणपतीची निर्मिती केली आणि सांगितलं, ही चतुर्थी तुझ्या नावानं ओळखली जाईल आणि जो कोणी या दिवशी तुझी उपासना करेल त्याच्या आयुष्यातील विघ्न दूर होतील. त्या दिवसापासून कृष्ण चतुर्थी ही गणेश भक्तांसाठी पवित्र तिथी मानली जाते. श्रद्धेनं केलेल्या उपवासामुळे मन शुद्ध होतं आणि बाप्पाच्या कृपेनं आयुष्यातील अडथळे दूर होतात असा विश्वास आहे. हा उपवास फक्त गणेश भक्तच नव्हे, तर अनेक जण मानसिक समाधान आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी करत असतात.
खरं तर प्रत्येक चतुर्थीच गणेश आराधनेसाठी महत्त्वाची, पण अंगारक चतुर्थीचं विशेष महत्त्व समजलं जातं. जेव्हा कृष्ण किंवा शुक्ल चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारक चतुर्थी म्हणतात. अंगारक हा शब्द मंगळ ग्रहाच्या लाल तेजाशी संबंधित आहे. मंगळवार हा मंगळाच्या उपासनेचा वार म्हणून अंगारक चतुर्थी विशेष महत्त्वाची मानली जाते. एका पौराणिक कथेनुसार भृगु ऋषींचा पुत्र अंगारक अत्यंत गणेश भक्त होता. त्याने कठोर तप केल्यावर गणेशानं प्रसन्न होऊन त्याला दर्शन दिलं आणि तुझ्या नावानं मंगळवारी येणारी चतुर्थी ही अंगारक चतुर्थी म्हणून प्रसिद्ध होईल आणि या दिवशी जो भक्त माझी आराधना करेल त्याला सर्व मनोकामना पूर्ण होऊन मनशांती आणि आनंद मिळेल असा वर दिला. त्यामुळे अंगारक चतुर्थीला गणेश भक्त विशेष उपासना करतात. असं म्हणतात की या दिवशी केलेला उपवास सहस्त्र चतुर्थीच्या फळासमान मानला जातो. हा दिवस मंगलमय आणि सर्व विघ्न दूर करणारा मानला जातो. कृष्ण चतुर्थी आणि अंगारक चतुर्थी दोन्हीमध्ये मन, वाणी आणि कृती यांची शुद्धी साधली जाते. चतुर्थीला आध्यात्मिक महत्त्वही आहे. अध्यात्माच्या भाषेत उपवास म्हणजे केवळ पोटाला विश्रांती नव्हे तर मनालाही विश्रांती. नियमित जेवणात आपण चव, लोभ, सवय यामुळेच खात असतो. उपवासाच्या दिवशी मनाला आज अन्नाचं बंधन नाही हे स्मरण करून दिलं जातं. त्यामुळे ध्यान, जप, प्रार्थना यावर लक्ष केंद्रित होतं. शरीरातील अन्नपचनासाठी लागणारी ऊर्जा ही मनशांतीसाठी वापरली जाते. मानसशास्त्र सांगतं की स्वेच्छेनं केलेला त्याग मनाला दृढ करतो. उपवास हा आत्मनियंत्रणाचा सरावच आहे. त्यातून एखाद्या गोष्टीपासून जाणीवपूर्वक दूर राहण्याची क्षमता वाढत जाते. त्यामुळे इच्छाशक्ती बळकट होते, चिडचिड कमी होते आणि सकारात्मक भावनांचा विकासही होतो. आधुनिक मानसशास्त्रात यालाच सेल्फ डिसिप्लिन ट्रेनिंग असं म्हणतात. शास्त्रीय दृष्टिकोनातून विचार केल्यास आयुर्वेद सांगतो की शरीरात पचनक्रिया आणि उत्सर्जन क्रिया यांचा एक ताल असतो. दररोज सतत अन्न घेतल्यानं पचनसंस्था थकते. उपवास हा शरीराला डिटॉक्स करण्याचा एक नैसर्गिक मार्ग आहे. आपल्या विज्ञानानंही इंटरमिटंट फास्टिंगचा लाभ मान्य केला आहे.
त्यातून रक्तातील साखरेचं प्रमाण संतुलित राहतं, चरबी कमी होते आणि पेशींची दुरुस्तीही होत असते. मग बटाटा, साबुदाणा, रताळी हे पदार्थ परकीय असले तरी उपवासात कसे चालतात असा प्रश्न नेहमीच विचारला जातो. हे खरं आहे की बटाटा आणि साबुदाणा हे भारतात पौराणिक काळी नक्कीच नव्हते. बटाटा आणि साबुदाणा हे परकीय मुळाचे. बटाटा दक्षिण अमेरिकेतून, साबुदाणा दक्षिण अमेरिकन कॅसावा वनस्पतीतून, तर रताळी ही परकीय उत्पत्तीचीच. तरीही ते उपवासात स्वीकारले गेले, कारण हे पदार्थ पचायला तुलनेने हलके असतात. रोजच्या आहारातील धान्य टाळायचे असते, पण कार्बोहायड्रेटचा स्रोत हवा असतो. हे त्याची पूर्तता करतात. हे सहज उपलब्ध, स्वस्त आणि जास्त काळ टिकणारे असल्याने जनमानसात सहजच रुजले. उपवासाच्या परंपरेचा उद्देश हा धान्यत्याग होता, विशिष्ट कंदमुळे टाळणे हा नव्हता. त्यामुळेच काळानुसार नवीन कंद स्वीकारले गेले. सनातन धर्म हा प्रवाही, सर्वसमावेशक आणि नित्यनूतन आहे. उपवास हे त्याचंच एक द्योतक आहे. उपवासाची दिनचर्या ही तर्कावर आधारित आहे. उपवास फक्त ठराविक पदार्थ खाणे किंवा टाळणे हा नसून तो शरीर, मन आणि एक आत्मिक आनंद मिळवण्याचा एक दिवस आहे. त्या दिवशी दिनचर्या ही सकाळी लवकर उठून स्नान, देवपूजा, जप किंवा ध्यान, दिवसा हलका आहार, पचायला सोपे पदार्थ, शरीर निर्जल होऊ नये म्हणून पुरेसं पाणी, नकारात्मक विचारांपासून दूर राहणं, गॉसिप किंवा वाद टाळणं, सायंकाळी पुन्हा प्रार्थना आणि रात्री हलका आहार घेऊन लवकर झोप अशीच असायला हवी. जुन्या आणि नव्या पिढीनं एक गोष्ट नीट समजून घ्यायला हवी आणि ती म्हणजे उपवास ही अंधश्रद्धा नाही, तर तो एक सर्वांगीण आरोग्याचा आणि अध्यात्माचा प्रयोग आहे. तो शरीराला शुद्ध करतो, मनाला स्थिर करतो आणि आत्म्याला उन्नत करतो. बदलत्या काळानुसार आहारातील पदार्थ बदलू शकतात, पण उद्देश तोच, संयम, शुद्धी आणि साधना. आपण जर आपल्या परंपरेचे मर्म ओळखले तर ती कधीच मागासलेली किंवा अवैज्ञानिक वाटणार नाही. उलट ती आधुनिक विज्ञानाशी हातात हात घालून चालणारी एक अद्भुत जीवनपद्धती आहे, हे तुम्हालाही पटेल.
शब्द आणि सादरीकरण अनिल खडके. Mobile number nine eight two two zero zero four two four two.